बहुजन संग्राम या सामाजिक विधायक महाराष्ट्र व्यापक संघटनेतर्फे सालबादप्रमाणे यावर्षी देखील सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने दादर मुंबई चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देश विदेशातून वंदन करण्यासाठी आलेल्या जनतेला अन्नदानाचे वाटप करण्यात आले. अन्नदान वाटपाचा प्रारंभ बहुजन संग्राम संघटनेचे प्रदेशाध्यक्ष भीमराव चिलगावकर व मुंबई प्रदेशाध्यक्ष विनोद कांबळे यांच्या हस्ते करण्यात आला. गेल्या एकवीस वर्षापासून बहुजन संग्राम ह्या राज्यव्यापक संघटनेतर्फे हा सेवाभावी व मानवतावादी उपक्रम सुरू आहे. या प्रसंगी बहुजन संग्रामच्या महिला आघाडीच्या मुंबई प्रदेश महासचिव सरिता कांबळे, बहुजन संग्राम महिला आघाडीच्या तिरुपती बालाजी येथील आंध्र प्रदेश महिला आघाडीच्या अध्यक्षा विजयालक्ष्मी संजू रेड्डी यांच्या हस्तेही अन्नदान वाटप करण्यात आले.